नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. 2014 सालामध्ये मुख्यमंत्रीपदी तरुण, तडफदार, हजरजबाबी आणि धडाकेबाज नेते म्हणून देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर आरूढ झालेले होते. त्यानंतर 2019च्या निवडणुकीत आपण पुन्हा येणार अशी जबरदस्त घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. ते दुसऱ्यांदा आले आणि त्यानंतर काही तासातच त्यांना राजीनामा द्यावा लागला. तेव्हा त्या परिस्थितीत काय झाले याची चवित चर्वण करण्यापेक्षा आज पुन्हा तिसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस त्याच मुख्यमंत्री पदावर आरूढ झालेले आहेत. देवेंद्र फडणवीस हेच आता पुढील 5 वर्षांसाठी मुख्यमंत्री आहेत हेही ठरलेले आहे. भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष म्हणजेच शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांना सोडल्यास एकट्या भाजपाजवळ आज 137 आमदारांची फौज आहे. म्हणजे जवळजवळ स्वबळावरच भाजपचे राज्य आलेले आहे. पण सोबत असलेल्या दोन पक्षांना नक्कीच सरकारमध्ये सामील केले जाईल यात शंकाच नाही. कोणत्याही परिस्थितीत या तीन पक्षांची युती छोट्या मोठ्या कारणासाठी तुटेल याची जराही शक्यता नाही आणि शंका घेण्याचे कारणही नाही. याच मुख्यमंत्रीपदावर असताना आपल्या पहिल्या कार्यकाळात अनेक अभिनव कल्पना देवेंद्रजींनी राबवल्या. त्या योजनांचा डंका आजही भारतभर आहे. महाराष्ट्राचे गतिमान नेतृत्व म्हणून ते पहिल्यांदा जेव्हा मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले तेव्हापासून प्रत्येक विषयाची आकडेवारी सादर करण्यात त्यांचा हातखंडा होता. आताही राज्यातील प्रत्येक विषयांचा त्यांचा अभ्यास सर्वांनाच ठाऊक आहे. 1960 सालात झालेल्या महाराष्ट्राच्या राज्याच्या निर्मितीनंतर कोणत्याही सरकारला आजच्यासारखे प्रचंड बहुमत मिळालेले नव्हते. 1960 सालामध्ये संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन यशस्वी झाल्यावर विरोधी पक्षातही अनेक दिग्गज नेते विधानसभेत होते. त्यामुळे तेव्हाची विधानसभा अनेक महत्त्वाच्या विषयांवर अत्यंत गंभीरपणे चर्चा करून निर्णय घेत होते. पुढील काही वर्षे काँग्रेसचे सरकार होते. त्यानंतर संयुक्त सरकारांचा जमाना आला. 1977 सालात पहिल्यांदा दोन काँग्रेसचे संयुक्त मंत्रिमंडळ अस्तित्वात आले होते. ते फार काही टिकले नाही. पश्चिम महाराष्ट्राचे वसंतदादा त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि तत्कालीन त्याच ठिकाणचे मंत्री असलेल्या शरद पवार यांनी त्या काळात अनेक पक्षांची आघाडी करून पुरोगामी लोकशाही दल अस्तित्वात आणले होते. त्यानंतर महाराष्ट्रात कोणत्याही एका पक्षाचे सरकार कधीच अस्तित्वात आलेले नाही. आता तर सध्याच्या विरोधी पक्षांचे सरकार भविष्य काळात येईल की नाही याचीही जरा शंकाच वाटते. भारतीय जनता पक्षाजवळ जी यंत्रणा आहे, शिस्त आहे, तसेच बारकाईने अभ्यास करणारे नेतृत्व आहे, तशी परिस्थिती काँग्रेसमध्ये नाही.
काँग्रेसमध्ये वरपासून खालपर्यंत प्रत्येकजण ज्याला जे वाटेल तसा वागण्यास समर्थ असतो. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला आता महाराष्ट्रात क्रमांक 1चा पक्ष म्हणून स्थान मिळालेले दिसते. या क्रमांक 1च्या पक्षात क्रमांक 1चे पद स्वीकारणारे पहिले मुख्यमंत्री त्यानंतरच्या मधल्या काळात उपमुख्यमंत्री झालेले असले तरी आता ते लोणकढी तूप खाऊन तयार झाल्याप्रमाणे सर्व शक्तिमान मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री पदावर आरूढ झालेले आहेत. मुख्यमंत्री नागपूरचे असल्यामुळे त्यांच्या संपूर्ण परिवाराला आम्ही अगदी जवळून ओळखतो. devendra fadnavis यांचे पिताश्री गंगाधरराव फडणवीस आमदार होण्यापूर्वी नागपूरच्या महापालिकेत दमदार नेते होते. त्यावेळी आपला पुत्र आपल्या कुटुंबाची कीर्ती अगदी दिगंत अशा प्रकारे केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात पसरवणार याची त्यांना कल्पना असावीच. आज जर गंगाधरराव असते तर आपल्या सुपुत्राच्या आजच्या भव्य दिव्य अशा सोहळ्याचा त्यांना अत्याधिक आनंद झाला असता. पण त्यांच्या मातोश्री आजही चांगल्या आशीर्वादाने आपल्या सुपुत्राचा हा भव्य दिव्य सोहळा बघत आहेत. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आजच्या प्रसंगी अधिक काही न बोलता देवेंद्रजींना आम्ही भरभरून शुभेच्छा देतो. महाराष्ट्राला या आगामी 5 वर्षात देशातील क्रमांक 1चे राज्य म्हणून महाराष्ट्राला आता पुन्हा यशोशिखरावर नेण्याकरिता ते कटिबद्ध होतील याबद्दल आमच्या मनात जराही शंका नाही. देवेंद्रजींना पुनश्च शुभेच्छा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.